नमस्कार, नंदा कारंडेच्या रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.
राजगिऱ्याच्या पिठाचे लाडू बघा, असे लाडू मुलांसाठी बनवा आणि खायला घाला, कारण हे राजगिऱ्याचे पीठ खूप पौष्टिक असतं आणि ह्याच्यात फायबर पण भरपूर असतं.
धन्यवाद.
मुलांसाठी खूप चांगलं आहे, मुलांच्या वाढीसाठी. हे बघा, हे मी पीठ घरीच दळलं होतं. हे बघा, फुल रेसिपी nandakarande youtube.comला पहा. घरी पदार्थ बनवले केव्हाही चांगलं असतं, ना भेसळ ना काय. आणि हे बिनपाकाचे राजगिरा लाडू आहे, खमंग पौष्टिक. अशा प्रकारे जरूर करून पहा. नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन प्रेस करा. 2 वाट्या पिठाचे एवढे लाडू झाले. धन्यवाद. हे बघा, हे ना राजगिराचं पीठ आहे आणि मी हे पीठ 2 वाट्या घेणार आहे. हे मी घरी माझ्या आटा चक्कीवर दळलेलं पीठ आहे आणि ह्याचे आपण लाडू बनवणार आहोत. राजगिऱ्याचे मी लाडू पण दाखवलेले, पहा nandakarande youtube.comला. आणि आता हे शेंगदाणे घेतलेले आहेत, तर आता लाडू बनवणार आहोत. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर प्रथम ना हे शेंगदाणे भाजून घेणार आहे, त्यासाठी हे थोडंसं बाजूला ठेवते. आता मी हा पॅन पण ठेवला आहे गरम करायला, पहा त्याच्यामध्ये हे शेंगदाणे टाकणार आहे. शेंगदाणे प्रथम भाजून घेऊया आपण.
हे बघा, आपल्याला शेंगदाणे भाजत आलेले. तर आता ह्याच्याबरोबर ना 4-5 वेलच्या आपण भाजून घेणार आहोत. 10 वेलच्या आहेत. हे बघा, ह्या पण आपण वेलच्या भाजून घेणार आहोत. आणि हे शेंगदाण्याबरोबरच आपण हे वाटून घेणार आहोत. हे बघा, शेंगदाणे ना भाजलेले आहेत. हे बघा, आता हे ना आपण काढून घेणार आहोत. या भांड्यात सर्व काढून घेणार आहोत. आता हे थंड झालं ना तर आपण मिक्सरच्या भांड्यात काढून मिक्सरला आपण फिरवून घेणार आहोत. हे बघा, आता त्याच कढईमध्ये हे राजगिराचे मी पीठ टाकणार आहे. हे एक वाटी, अजून एक वाटी घेणार आहे. हे बघा, हे एक वाटी आणि हे एक वाटी, 2 वाट्या पीठ झालं. आता ह्याच कपाने आपण तूप घेणार आहोत. तोपर्यंत जरा पीठ हलवून घेते. हे बघा, हे मी एक वाटी तूप घेतले, जरा गरम करून घेतले, वितळवून घेतलेले. आता हे ना थोडं थोडं आपण ह्या पिठात टाकणार आहोत आणि आपण हे पीठ चांगलं भाजून घेणार आहोत पिठावर तुपाने. हे बघा, गॅस एकदम बारीकच ठेवलेला आहे. जोपर्यंत ना खमंग असा वास येत नाही ना तोपर्यंत आपण हे पीठ असंच भाजत राहणार आहोत. हे बघा, हे बघा, सगळं तूप टाकलं. अजून लागल्यास अजून आपण तूप घेणार आहोत थोडंसं. हे बघा, मी अजून थोडंसं तूप टाकलं. हे पीठ ना मी डायरेक्ट पीठ नाही केले, आधी राजगिऱ्याच्या लाह्या करून घेतल्या आणि नंतर मी माझ्या आटा चक्कीवर दळलं पीठ. त्यामुळे हे पीठ ना आधीच भाजलेलं पण होतं. हे बघा, आता ना हे पीठ भाजलेलं आहे. तर आता ना मी हे पीठ एका ताटात काढून घेणार आहे. या ताटामध्ये सर्व पीठ काढून घेणार आहे. हे बघा, आता ना आपलं सर्व काढून झालेलं आहे. आता हे शेंगदाणे मिक्सरला वाटून घेऊया. हे बघा, शेंगदाणे पण आपले वाटून झालेले. आता काय करायचं, हे सर्व मिश्रण ह्याच्यामध्ये काढायचं, ओतून घ्यायचं. हे बघा, हे बघा, हे चिक्कीचा गूळ आहे आणि हे मी ह्या 2 वाट्या पीठ घेतलेलं राजगिऱ्याचं, तर हे मी पूर्ण भरून घेतलेलं आहे, म्हणजे 1.25 वाटी गूळ आहे. आणि हा चिक्कीचा गूळ मी ह्याच्यात टाकणार आहे आणि परत सर्व मिश्रण आपण एकजीव करणार आहोत. मिश्रण गरमच आहे. हे बघा, किती छान आणि सुंदर झालेले लाडू. अशा प्रकारे ना सर्व लाडू आपण करून घेणार आहोत. हे बघा, 2 वाटी पिठाचे एवढे लाडू झालेले आहेत. अशा प्रकारे जरूर करून पहा आणि नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन प्रेस करा आणि नवीन कोण व्हिडिओ पाहत असेल त्यांनी सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. हे बघा, राजगिऱ्याच्या पिठाचे लाडू. हे बघा, असे लाडू मुलांसाठी बनवा आणि खायला घाला, कारण हे राजगिऱ्याचे पीठ खूप पौष्टिक असतं आणि ह्याच्यात फायबर पण भरपूर असतं. मुलांसाठी खूप चांगलं आहे, मुलांच्या वाढीसाठी. हे बघा, हे मी पीठ घरीच दळलं होतं. हे बघा, फुल रेसिपी nandakarandeyoutube.comला पहा. घरी पदार्थ बनवले केव्हाही चांगलं असतं, ना भेसळ ना काय. आणि बिनपाकाचे राजगिरा लाडू आहे, खमंग पौष्टिक. अशा प्रकारे जरूर करून पहा. नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन प्रेस करा. 2 वाट्या पिठाचे एवढे लाडू झाले. धन्यवाद.